2 दिवसापूर्वी राज ठाकरे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोन नेत्यावर अक्षरशः टोकाची टीका केली होती. कारण होतं त्यांना झालेल्या विरोधाचे. आपल्याला माहिती आहे, राज ठाकरे यांनी मराठा आरक्षण संदर्भामध्ये जे काही विरोधाचं वक्तव्य केलं होतं त्यामुळं काही मराठा समाज बांधवांना त्यांना विरोध केला होता. मात्र राज ठाकरे यांना एक निमित्त सापडलं, ते म्हणजे बीडमध्ये काही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या. झालं, राज ठाकरे यांना एक निमित्त भेटलं आणि त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना सांगितलं की मागच्या 3-4 दौऱ्यापासून मी पाहतोय मराठवाड्यामध्ये माझा दौरा सुरू आहे. या दौऱ्याला तुफान प्रतिसाद मिळतोय, अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मला मराठवाड्यामध्ये मिळतोय आणि त्यामुळं कुठंतरी भेदरलेल्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी कारस्थान रचलंय. jarange पाटील यांच्याशी संगनमत करून शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे मराठवाड्यामध्ये जातीय ध्रुवीकरण घडवून आणू पाहत आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी हेच केलं. jarange पाटील यांना पुढं केलं, jarange पाटील यांना ढाल बनवलं आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे स्वतःची मतांची पोळी भाजून घेत आहेत. माझ्या गाडीवर हल्ला केला गेला, परंतु ही पहिली वेळ होती, माझ्या नादाला लागू नका, अन्यथा सभा घेणं तर सोडा, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मी फिरू सुद्धा देणार नाही. झालं. पत्रकारांनी आज जेव्हा शरद पवार यांना गाठलं तसं तर उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्याबद्दल फारशी काय प्रतिक्रिया देत नाहीत आणि त्यांनी दिली देखील नाही. मात्र पत्रकारांनी ज्यावेळेस शरद पवार यांना गाठलं आणि त्यांना विचारलं की राज ठाकरे यांनी तुमच्यावर इतकी गंभीर टीका केली आहे, तुम्ही तर त्याबद्दल काही बोलत सुद्धा नाही आहात, काहीही त्याला उत्तर देत नाही आहात. राज ठाकरे यांनी तुमच्यावर टीका करता असताना हे सगळे कार्यकर्ते तुमचे होते, तुम्ही पाठवलेले होते अशी टीका केली. झालं. शरद पवार यांनी राज ठाकरे यांच्या या वक्तव्याची, या टीकेची अर्ध्या मिनिटामध्ये, अर्ध्या ओळीमध्ये सगळी हवा काढून टाकली. शरद पवार म्हणाले, आता 3 ते 4 दिवसापासून आमची महाराष्ट्रामध्ये शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे. कुर्डुवाडी झालं, बार्शी झालं, अनेक ठिकाणी मला मराठा बांधवांनी माझा ताफा अडवला, घोषणाबाजी केली. बार्शीमध्ये तर सभेमध्ये काळे झेंडे दाखवले, पण मी इतका थैथयाट केला नाही. मग मी सुद्धा राज ठाकरे यांच्यासारखा अर्धा तास पत्रकार परिषद घेऊन राज ठाकरे हे माझ्या विरोधात असं करतायत असं म्हणायचं का? आणि मी जर असं म्हटलं तर हा पोरकटपणा नाही का होणार? परंतु मुख्य मुद्दा हा आहे की राज ठाकरे यांच्या विरोधामध्ये आंदोलन करणाऱ्यांना शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांनी पाठवलेलं नाही, हे काय राज ठाकरे यांना माहिती नाहीये का? त्यांना माहिती आहे. मग माहिती असताना सुद्धा राज ठाकरे यांनी शरद पवार यांच्यावर टीका का केली, उद्धव ठाकरे यांच्यावर टीका का केली? यामागं बऱ्याच गोष्टी आहेत. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे राज ठाकरे यांना एक निमित्त मिळालं होतं. तुम्ही कल्पना करा, जर का राज ठाकरे यांच्या दौऱ्याला कोणी विरोधच केला नसता, राज ठाकरे यांच्या दौऱ्याला मराठा बांधवानं किंवा बीडमध्ये त्यांच्या गाडीवर सुपारी हल्ला जर झाला नसता तर राज ठाकरे यांच्या मराठवाड्याच्या दौऱ्याची माध्यमामध्ये चर्चा झाली असती का? बिलकुल नाही. पण फक्त राज ठाकरे यांना एक निमित्त एवढंच भेटलं. खरं तर राज ठाकरे यांचा राग हा मराठा समाज बांधवावर होता तो धाराशिवमधूनच होता, कारण धाराशिवमधून राज ठाकरे यांच्या दौऱ्याला विरोध सुरू झाला होता. मात्र मराठा बांधवांच्या विरोधात डायरेक्टली ते बोलू शकत नव्हते, कारण प्रश्न मतांचा आहे. मात्र शिवसेनेचे पदाधिकारी बीडमध्ये काय दिसले, राज ठाकरे यांना निमित्त भेटलं आणि त्यांना खरं तर राज ठाकरेंना देखील माहिती होतं, मात्र त्यांना हे दाखवून द्यायचं होतं की माझ्या पक्षाचं अस्तित्व किती मोठं आहे, माझ्या पक्षाचं अस्तित्व मराठवाड्यामध्ये इतकं मोठं आहे की मी एका वेळी उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांना सुद्धा अंगावर घेऊ शकतो. आणि अशा प्रकारे त्यांना माहिती आहे की मराठवाड्यामध्ये सुद्धा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा लोकसभेला संघर्ष झाला आहे. त्यामुळे या दोघांच्या मध्ये आपलं प्रस्थ निर्माण झालं पाहिजे, मनसेचा सुद्धा एक पर्याय निर्माण झाला पाहिजे. आणि त्यामुळं जर फोकसमध्ये यायचं असेल, हेडलाईनमध्ये यायचं असेल तर मराठा समाज बांधवावर टीका करून तर काय फायदा होणार नाहीये, त्याची दखल सुद्धा कोणी घेणार नाहीये. मात्र जर शरद पवार यांचं नाव घेऊन टीका केली, उद्धव ठाकरे यांचं जर आपण नाव घेऊन टीका केली तर 100% त्या ठिकाणी आपली हेडलाईन होऊ शकते, माध्यमामध्ये आपण फोकसमध्ये येऊ शकतो आणि आपलं मराठवाड्यामध्ये आपल्या पक्षाचं मोठं प्रस्थ आहे हे आपण दाखवून देऊ शकतो. हेच त्यांना त्या पत्रकार परिषदेमधून सांगायचं होतं. बरं, दुसऱ्या दिवशी संजय राऊत यांनी सांगून टाकलं होतं की ते काय पक्षाचं आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाला पक्षाचा कुठलाही पाठिंबा नाही. तरी देखील राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर जो काय हल्ला झाला, शेण फेक, नारळ फेक, हे फेक, ते फेक, त्याचं समर्थन केलं आणि ॲक्शनला रिॲक्शन होते असं त्यांनी सांगून टाकलं. खरं तर त्यांना फक्त एक प्रोजेक्ट करायचंय, कारण महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांच्या संघर्षामध्ये आपल्या पक्षाचं अस्तित्व हे झाकाळून जाईल याची पुरेपूर जाणीव राज ठाकरे यांना झाली आहे. आणि त्यामुळं स्पर्धेत जर यायचं असेल, विधानसभेच्या स्पर्धेत यायचं असेल तर महाराष्ट्राचं वातावरण ज्या पक्षाच्या बाजूने आहे ते महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. त्या महाविकास आघाडीच्या दोन टॉपच्या नेत्यांना टार्गेट आपण जर केला तर नक्कीच आपण माध्यमामध्ये येऊ, आपण फोकसमध्ये येऊ. एवढाच एक हेतू राज ठाकरे यांचा होता. मात्र राज ठाकरे यांनी केलेल्या टीकेला फार काही मोठं उत्तर न देता शरद पवार यांनी रोज माझ्या गाडीला देखील विरोध होत आहे, आंदोलन होत आहेत, काळे झेंडे दाखवले जात आहेत, पण मी त्यांच्यासारखा पोरकटपणा करणार नाही, कारण मराठा समाज बांधवाची मागणी आहे, ते आंदोलन करतायत याची मला जाणीव आहे. याचा अर्थ राज ठाकरे यांना त्याची जाणीव नाही हे सुद्धा शरद पवार यांनी दाखवून दिले. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? राज ठाकरे यांनी केलेले आरोप आणि त्यांच्या आरोपाला अर्ध्या मिनिटामध्ये शरद पवार यांनी केलेली गुंडाळपट्टी पाहता या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा. धन्यवाद.